यवतमाळतील शासकीय रुग्णालयातील शौचालयाची दयनीय अवस्था झालेली आहे. डिजिटल इंडिया, स्मार्ट प्रशासन आणि कोट्यवधीच्या आरोग्य योजनांच्या गप्पा सुरू असताना यवतमाळ शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय येथील ओपीडी मधील महिला शौचालयाच्या तुटलेल्या दरवाजाचा प्रश्न प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण करतो आहे. सध्या दुरुस्तीसाठीही फंड नाही असे कारण पुढे केल्याने अखेर स्थानिक सामाजिक कार्यकर्ते विलास अवघड यांनी स्वतःच्या खिशातून दोन हजार रुपये दान देण्याची तयारी दर्शवत प्रशासनाला आरसा दाखवला आहे. अकरा तारखेला याबाबत झालेल्या अधिकृत बैठकीत अवघड यांनी ओपीडीतील शौचालयाच्या दुरवस्थेबाबत तक्रार केली होती. तुटलेल्या दरवाजामुळे रुग्णांना, विशेषतः महिलांना मोठ्या गैरसोयीला समोर जावे लागत असल्याचे त्यांनी स्पष्ट केले होते. त्यावेळी तातडीने दुरुस्तीचे आश्वासन देण्यात आले. मात्र आठवडा उलटूनही कोणतीही कारवाई न झाल्याने संताप व्यक्त होत आहे. दरम्यान या संदर्भात अवघड यांनी थेट गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजचे अधिष्ठाता उईके यांच्याशी वार्तालाप केला. या भाषणात त्यांनी महिला शौचालयाला दार बसवण्यासाठी गव्हर्नमेंट मेडिकल टीम कॉलेजला डीनला दोन हजार रुपये दान देण्याचा प्रस्ताव मांडला. हे ऐकून रुग्णालय प्रशासनाकडे एवढ्यासाठीही निधी उपलब्ध नसल्याची शर्मेची बाब उघड झाली आहे. दुसरीकडे सार्वजनिक बांधकाम विभाग आणि आरोग्य विभागाकडून एकमेकांकडे बोट दाखवत टोलवाटोलवी सुरू असल्याचा आरोप होत आहे. अशा परिस्थितीत या दुर्लक्षाची आणि निष्क्रियतेची प्रशासकीय जबाबदारी अधिकारी संतोष झिंजे यांची आहे की नाही, असं थेट सवाल उपस्थित केला जात आहे. तुमच्याकडे निधी नसेल, पगार कमी असेल तर माझ्याकडून पैसे घ्या, पण लोकांची सोय करा, अशी टोकदार आणि भावनिक भूमिका अवघड यांनी मांडली आहे. सामान्य रुग्णांच्या मूलभूत गरजांसाठीही जर सामाजिक कार्यकर्त्यांना पदरमोड करावी लागत असेल तर कोट्यवधीचा निधी नेमका जातो कुठे, असा संतप्त प्रश्न नागरिक विचारत आहेत. या संपूर्ण प्रकरणातील वार्तालापाचा ऑडिओ आर आर एन न्यूजकडे उपलब्ध असून तो ऐका. या घटनेनंतर तरी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आणि संबंधित विभागाचे वरिष्ठ अधिकारी जागे होणार का, याकडे शहराचे लक्ष लागले आहे.